पाहुण्या.
हा.
पाहुण्या, तू पुढे जा. तू सारखा पडतोय उगाच, मला माणसं नावं ठेवते ते. आज आणलंय तुला भारा उचलू लागायला, आज आणि करशील काहीतरी कालवा. चला, काय झालं, का थांबलायस?
थांब मोहा इथं.
ते काढू नको महू, त्या काळ्या माशी आता लय चावत्यात आहे.
ए बाय, 12 वर्षाचा अनुभव आहे मला, तू सांगून नकोस इथे मला.
बा, ऐक माझं.
पहिले ते अशा माशा हळूच काठीने साईडला करायची असते. त्यात कांदा आहे का, मध आहे का, फकडे बघायला लागते. जा, अजून जरा लांब जा मित्री बागू.
आता पाहुण्याला कुठं हुडकायचा? आणि पाहुण्याला अंडा नसता बरं झाला. माशी किती चावल्यात आहे कुणा. पाहुणा इथं आहे वाटतं. पाहुण्या, पाहुण्या, अरे पाहुण्या, मला घरात आण वाढतील का तुझं इथे तोंड बघून?